आपल्या लाडक्या बहिणींच्या हाताला बळ देणारा, त्यांना स्वावलंबी बनवणारा एकनाथ शिंदे साहेबांसारखा लाडका भाऊ असेल तर त्यांच्या आयुष्यात काय बदल होऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे पालघर जिल्ह्यातील या हजारो लखपती दिदी. राज्यातील ग्रामीण आणि आदिवासी भगिनींच्या आर्थिक प्रगतीसाठी केंद्र सरकारने लखपती दिदी योजना सुरू केली. आज राज्यात शेतीपूरक व्यवसाय, अन्न प्रक्रिया, दुग्ध व्यवसाय, लघु उद्योग आणि सेवा क्षेत्रात लाखो लखपती दिदी महिला उद्योजकता फुलवत आहेत. पालघर जिल्ह्यात 73,255 महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट होते. त्यापैकी 58,662 महिलांनी लखपती दिदी होण्याचा टप्पा पार केला, म्हणजेच 80% टप्पा पार झाला असून या लखपती दिदींची कमाई महिना 9 ते 10 हजारांपर्यंत पोहोचली आहे. लखपती दिदी योजनेमुळे पालघर जिल्ह्यातील हजारो महिलांसोबतच त्यांच्या कुटुंबाचंही जीवनमान उंचावलं आहे. या प्रकारे शिंदे साहेबांनी आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम बनवण्याचं पाहिलेलं स्वप्न आता सत्यात उतरताना दिसतंय.